हाय, हॅलो, नमस्कार मंडळींनो, सर्वांचे स्वागत आहे Sujata Palve Kitchenमध्ये. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन आपण सर्वजण साजरे करत असतो. शाळा कॉलेजचे विद्यार्थी, नेते, सरकारी ऑफिसेस या सर्व ठिकाणी आपला तिरंगा हा फडकवला जातो. त्या तिरंग्याबरोबर सर्वच जण सॅल्यूट करतात. झेंडावंदन करताना अनेक देशभक्तीपर गीत गाणे गायले जातात. म्हटले सगळ्यांचाच देशाभिमान जागा होतो. सर्व देश हा झेंडावंदन साजरा करत असतो. या झेंडावंदनाला खूप अशी मजा मस्ती करत असतात. अनेक शाळेत मिठाई, फळे वाटली जातात. तर मग अशा ह्या झेंडावंदनाचा आपण मिठाई करून साजरा करूया. सर्वात स्वस्त मिठाई हीच आहे. अनेक लग्न समारंभात किंवा अनेक फंक्शनमध्ये ही केली जाते. तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर आज आपण करणार आहोत जिलेबी. करण्यास अगदी सोपी व कमी साहित्यात. तर चला बघूया त्याचे साहित्य. आता जिलेबी करताना आपण हे आपलं 1 कप इतकं मैदा आहे, मेजरिंग कप आपण घेतलेला आहे किंवा एखादी कोणतीही वाटी तुम्ही सेट करू शकता, त्यानेच आपण सगळे साहित्य मोजून घ्यायचे. तर हे 1 कप भर इतका आपण मैदा घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण 1 टेबलस्पून इतकं डाळीचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये 4 टेबलस्पून इतकं आपण दही टाकणार आहोत. त्याबरोबर आपण पिंचभर इतकं मीठ टाकणार आहोत. पाव चमचा इतकं आपण त्याच्यात बेकिंग सोडा टाकणार आहोत आपण, आणि 2 चिमूट आपण बेकिंग पावडर टाकणार आहोत. त्याचबरोबर आपण ऑरेंज फूड कलर आपण त्याच्यात वापरणार आहोत. इथे साधारणतः 1 चमचाभर इतकं तूप घेणार आहोत आणि हा अर्धा कप आपण इथे पाणी घेणार आहोत आणि 1.5 कप इतकी साखर घेणार आहोत. हे पाहिजे ह्याच मेजरिंग कपने मी ही अर्धा कप आहे, तर ही मी 3 कप आपण याच्यात टाकून घेतली साखर आणि त्याच्याबरोबर आपण 0.75 कप आपण इतकं त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर आता आपण पाक तयार करून घेऊया. हा अर्धा कप इतकं पण याच्यात पाणी टाकून दिलेलं आहे.
आणि याच्यामध्ये अर्धा आपण त्याच्यात थोडंसं पाणी आपण टाकणार आहोत, म्हणजे 1 कपपेक्षा थोडंसं कमी आपण पाणी याच्यामध्ये वापरलं आहे. म्हणजे ह्या कपच्या हिशोबाने 1 कप आहे हा, तर आपण त्या हिशोबाने आपण 0.75 कप आपण तिथे पाणी घेतलेलं आहे. तर ही साखर सगळी अशी विरघळली पाहिजे. आता पाक करताना आपण असं छोटंच भांडं, आपलं उंच भांडं आपण घ्यायचं आहे, कारण जेणेकरून आपल्या ज्या जिलेब्या आपण करणार आहोत त्या त्याच्यामध्ये व्यवस्थित डुबतील. आता याला उकळी येऊ द्यायची आहे चांगली. तर गॅस स्लो करायचा आहे आणि पाकाला मस्तपैकी शिजू द्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण हा थोडा रंग टाकून देऊया. केशरी रंग आहे हा, त्याऐवजी तुम्ही पिवळा रंग पण वापरू शकता. तर आपल्याला हा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. आता पाक ओळखण्यासाठी आपण हाताने दाबून बघू शकता किंवा आपल्या याच्यावरती असा थेंब, म्हणजे सगळ्यात शेवटचा जो ड्रॉप आहे तो पडल्याच्या नंतर त्याला तार येते, हलकीशी तार येते, तर आपला पाक तिथे तयार झालेला आहे असं समजायचं. चिकटच झालं आहे नुसता, अजून पाक तयार झालेला नाही. गॅस मध्यम ते लो ठेवायचा आहे आणि पाक आपला होऊ द्यायचा आहे. हलकीशी अशी तार आलेली आहे, म्हणजे आपला पाक हा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आता इथे आपण हा 1 कप इतका मैदा टाकला. हा मैदा मी चाळून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण 4 टेबलस्पून इतकं दही टाकणार आहोत. 4 टेबलस्पून, हा टेबलस्पून आहे आणि हा टीस्पून आहे इकडच्या बाजूचा, तर ते आपण टाकून घेऊया. दही तुम्ही थोडंसं आंबट असलं तरी चालेल, कारण त्याला आपण इन्स्टंट करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला त्याला थोडंसं आंबटपणा यायला हवं जिलेबीला.
आता ही खमीर करून म्हणजे खमीर लावून आपण फर्मेंट करून आपण ती करू शकतो, पण त्याच्यासाठी आदल्या रात्रीपासून आपल्याला सुरुवात करावी लागते. आता त्याच्यामध्ये आपण हे एक चमचाभर आपण इथे तूप टाकलेलं आहे आणि पिंचभर आपण मीठ टाकणार आहोत. आता हे सगळं असं कालून घ्यायचं, सगळं मोहन त्याला सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. त्यामध्ये आता आपण हे अर्धा कप इतकं पाणी टाकून देणार आहोत. पण पाणी टाकताना आपण थोडं थोडं टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तर मी थोडं थोडं आपण हे सगळं कालून घ्यायचं व्यवस्थित. याच्या गुठळ्या अजिबात अशा राहिल्या नाही पाहिजे. सगळ्या गुठळ्या आपण मोडून घेणार आहोत. आता हे मिश्रण जे आहे हे आपण 10 मिनटं झाकून ठेवूया. आता यामध्ये मी सगळं अर्धा कप पाणी मी हे सगळं वापरलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी अशी घट्ट अशी झाली पाहिजे. हे पहा, अशा प्रकारे हे फुललं पाहिजे. आता त्यामध्ये आपण हा पाव चमचा आपण बेकिंग सोडा टाकणार आहोत आणि 2 चिमूट आपण बेकिंग पावडर टाकणार आहोत. तर बेकिंग पावडर टाकल्यामुळे ती अशी कडक किंवा अशी कुरकुरीत होते ही. आता हे सगळं असं फेटून घ्यायचं. आता हे फेटून घेतलेलं आहे मी हे. तर आता आपण एखादी पायपिंग बॅग आपण घेऊया किंवा जी पायपिंग बॅग असते ती आपण वापरू शकतो किंवा आपण एखादी घरातली छोटीशी अशी पिशवी पण वापरू शकतो किंवा सॉसच्या ज्या बॉटल भेटतात टोमॅटो सॉसच्या, त्याला जे झाकण असतं तर त्याच्याने सुद्धा आपण ते करू शकतो. तर आता मी अशी छोटीशी अशी बॅग घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण हे सगळं सामान भरून घेऊ. तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आणि गॅस मंद करायचा आणि नंतर गॅस वाढवायचा आणि आलटून पालटून आपण त्या व्यवस्थित शेकून घ्यायच्या. तर ह्या डायरेक्ट पाकात सोडायच्या आणि एखादा मिनिट आपण ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण दुसरी बॅच करून घेऊया. आता ह्या काढून घेऊ आणि एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तुम्हाला जितका पाकात भिजवायच्या असतील जितक्या वेळ तितक्या वेळा त्या भिजवायच्या आणि मग नंतर काढायच्या. पाक कोमट असायला हवा आणि ह्या गरम गरम तिथे टाकल्याच्या नंतर त्या शोषून घेतात. हे अशा याच्यामध्ये मी काढलेले आहेत या आणि पाक जो आहे तो खाली गळून जातो. होल अगदी छोटं करायचं जेणेकरून त्या मस्तपैकी अशा क्रिस्पी होतील. आता ह्या काढून घेऊया. खूप अशा लबलबीत होतील त्या. किती मस्त अशी छोटीशी रेसिपी ही, छोट्या साहित्यात मस्त रेसिपी. अशा प्रकारे आपली जिलेबी तयार झाली आहे. स्वतंत्र दिनाच्या ह्या शुभ मुहूर्तावरती गोड तोंड म्हणून आपण ही जिलेबी केलेली आहे. तर तुम्हीही ट्राय करा. माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.